उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे मुंबईत वरळीमधून निवडणूक लढवतात. आदित्य ठाकरेंनी वरळीमध्ये शिवसैनिकांच्या सोबत मोठा रोड शो केला.
धन्यवाद.
वरळीमध्ये जरीमरी मातेचं दर्शन घेऊन तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, काय भावना आहे?
तो नेहमीच आम्ही सुरुवात करत असतो, इथे नेहमी दर्शनासाठी येत असतो आणि एकंदर आपण पाहिलं तर वरळीत आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला तर फिरत आहोत.
वरळी आणि तुमचं खूप जुनं नातं आहे आणि कितीही स्पर्धक आले तरी वरळीचे मतदार तुम्हाला मतदान करतील असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच नक्कीच कर.
Oneindia Marathi च्या टीमने त्यांच्या या प्रचार यात्रेचे रंगढंग टिपले आहेत. आदित्य ठाकरेंच्या विरोधात एकनाथ शिंदेंनी मिलिंद देवरांना उमेदवारी दिली आहे. माझी लढाई वैयक्तिक नाही असं मिलिंद देवरा म्हणत असले तरी त्यांनी आदित्य ठाकरेंना आव्हान मात्र नक्कीच दिलं आहे.
आज हे पर्सनल बॅटल नाही, काय पर्सनल लढाई नाही आहे. आदित्य हो, मी लहान भाऊ सारखा आहे, मी आदित्यांना लहानपणापासून मी ओळखतो त्यांना. पण वर्लीकरांनी, सामान्य मतदारांनी उबाठांना खूप प्रेम आणि आशीर्वाद दिले. उबाठाकडे आज वर्लीमध्ये 3 आमदार आहेत, 3 माजी महापौर आहेत, एक खासदार आहे, खासदार केंद्रीय मंत्री होते, उद्धव ठाकरेजी स्वतः मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरेजी उद्धवजींच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते.
बरोबर.
तरी त्यांनी ह्या मतदारसंघासाठी, मुंबईला पुढे नेण्यासाठी, महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी काहीच केलं नाही अनफॉर्च्युनेटली. आणि मी एक गोष्टी सांगितलं आणि मी I repeat for you की हे स्पीड ब्रेकरचा राजकारण, पॉटहोलचा राजकारण आपल्याला संपवायचं आहे.
मनसेचे युवा नेते अमित ठाकरे माहीममधून निवडणूक लढवतायत. अमित ठाकरे यावेळी घरोघरी जाऊन प्रचार करतायत. मनसेचं इंजिन मुंबईमध्ये वेगानं धावू पाहत आहे. आदित्य ठाकरेंच्या विरोधात मनसेने संदीप देशपांडे यांना उमेदवारी दिली आहे. आता ते आदित्य ठाकरेंना किती आव्हान देतात हे पाहावं लागेल. पण दोन ठाकरे मुंबईच्या रिंगणात उतरल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठी रंगत आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमंगल तांबेसह आरती कुलकर्णी, Oneindia Marathi.